भारताचे पंतप्रधानपद तीन वेळा भूषवणाऱ्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये आर्थिक आघाडीवर मोठं काम केलं. किंबहुना अटलजींच्या दृष्टीपणामुळेच भारतात कम्युनिकेशनची आर्थिक ई क्रांती झाली, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध पत्रकार आणि लेखक सारंग दर्शने यांनी केलं आहे. ठाण्याच्या सरस्वती क्रीडा संकुल पटांगणात आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या एकोणचाळीसाव्या कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेत सारंग दर्शने यांनी सोमवारी अटलजींचा वसा आणि वारसा हे सहावं पुष्प गुंफलं. यावेळी व्यासपीठावर या सत्राचे अध्यक्ष शरद गांगल, अध्यक्ष ठाणे जनता सहकारी बँक सुहास जावडेकर उपस्थित होते. लेखक दर्शने यांनी अटलजींच्या चरित्राचे पैलू उलगडताना संघाचे प्रचारक जनसंघ ते पंतप्रधान पदापर्यंतचा प्रवास श्रोत्यांसमोर मांडला. एकोणीसशे पन्नासचं दशक ते एकोणीसशे सत्त्याहत्तरपर्यंतचा काळ बिकट होता. समाजात उद्योजकतेला स्थान मिळत नव्हतं. जागतिक अर्थव्यवस्था ही दोलायमान स्थितीत होती. जनसंघाचे संस्थापक सदस्य, भारतीय जनसंघाचे अध्यक्ष ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बनलेले अटलजींनी त्याही वातावरणात देशाची प्रतिमा उंचावण्याचं कार्य केलं. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी नंतर भारतीय जनता पक्षामध्ये गांधीवादी समाजवाद मागे पडत गेल्याचं सांगून दर्शने यांनी सांगितलं. अटलजींच्या प्रतिभाशाली राजकीय कारकिर्दीवर प्रकाश टाकला. एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे तीन वेळा अटलजींनी पंतप्रधानपद भूषवलं. त्यांच्या कारकिर्दीमध्येच भारतानं आर्थिक आघाडीवर मोठं काम केलं. कम्युनिकेशनचे खाते स्वतःकडे घेत अटलजींनी कम्युनिकेशनचे ब्रिटिशकालीन कायदे बदलून दूरसंचार धोरणात आमूलाग्र बदल केले. अटलजींच्या या दृष्टीपणामुळेच भारतात कम्युनिकेशनची आर्थिक ई क्रांती झाली, ज्यामुळे देशातील शंभर कोटी जनता आज ई पेमेंटचा वापर करत असून त्याचा पदोपदी प्रत्यय येत असल्याचं दर्शने यांनी यावेळेला सांगितलं.